लोकसभा निवडणुकीत भाजपाला अपेक्षित यश मिळालं नाही. चारशे पारची घोषणा केल्यानंतर दोनशे चाळीस वरच भाजपाला समाधान मानावं लागलं. एनडीए प्रणित सरकार जरी भाजपानं स्थापन केलेलं असलं तरी या अपयशाचं मंथन आता केलं जातंय. महाराष्ट्रासह उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल या राज्यांमध्ये प्रामुख्यानं भाजपाला फटका बसला. या राज्यांमध्ये भाजपाला यश मिळालं नसल्यानं साहजिकच त्याचा केंद्रातल्या सरकारवर देखील प्रभाव जाणवला. त्यांना मित्रपक्षांच्या मदतीनं सरकार स्थापन करावं लागलं. भाजपच्या या अपयशाचं किंवा पराभवाचं पक्षीय पातळीवर विश्लेषण केलं जाते. त्याचवेळी भाजपाची मातृसंस्था असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं म्हणजेच आर एस एसनं बौद्धिक देऊन भाजपला आरसा दाखवलेला आहे. भाजपाच्या निर्णयांची चिरफाड करण्यात आलेली आहे. अजित पवार यांना सोबत घेतल्यानं भाजपाला अपयश आल्याचं थेट मत संघानं व्यक्त केलंय. संघाचं मुखपत्र असलेल्या ऑर्गनायझर मधून हे खडेबोल सुनावण्यात आलेले आहेत. काय म्हटलेलं आहे ऑर्गनायझर मध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. Lok Sabha निवडणूक दोन हजार चोवीस भाजपसाठी फारशी चांगली ठरली नाही. मागच्या दोन म्हणजेच दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला भाजपाला स्पष्ट बहुमत होतं. यावेळी मात्र अनेक ठिकाणी नुकसान झालं. महाराष्ट्रातल्या निकालाबद्दल विशेष करून या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. लोकसभेचा निकाल लागून आठवडाभराचा कालावधी होत नाही तेवढ्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सदस्य रतन शारदा यांनी Modi three point zero conversation for course correction या ऑर्गनायझरच्या लेखातून भाजपावर टीकेची झोड उठवलेली आहे. या निवडणुकीत भाजपासोबत होते एकनाथ शिंदे आणि अजित पवार. शिंदेंच्या शिवसेनेला यात सात तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला एक जागा मिळाली. तीन पक्ष एकत्र लढून देखील अपेक्षित आकडा गाठता आला नाही. त्यावरून ऑर्गनायझरमधून कान टोचण्यात आलेले आहेत. या संदर्भात रतन शारदा यांनी सविस्तर लेख लिहिलेला आहे. त्यात खरं तर कोणाचंही नाव म्हणजे कुठल्याही नेत्याचं नाव घेण्यात आलेलं नाहीये, पण त्यांनी नेमकं काय लिहिलंय हे वाचलं की तो नेता नेमका कोण हे लक्षात येतं. भाजपानं अशा काँग्रेस नेत्याचा पक्षात समावेश केलाय ज्यानं उघडपणे भगव्या दहशतवादाबद्दल विधान केलं होतं. त्यानं सव्वीस अकराला आर एस एसचं षडयंत्र म्हटलं होतं, आर एस एसला दहशतवादी संघटना म्हटलं होतं. त्यामुळे आर एस एस समर्थक दुखावले गेले. असे नेते भाजपासोबत आले खरे, पण इथे आल्याच्या नंतरही या नेत्यांनी आपल्या विधानांवर खेद व्यक्त केला नाही किंवा माफी देखील मागितली नाही. महाराष्ट्रात या प्रकारचं राजकारण झाल्यानं अनेक वर्ष काँग्रेसी विचारधारेला विरोध करणारा सच्चा भाजपचा समर्थक हा दुखावला गेलाय.
भाजपा पार्टी विथ डिफरन्स अशी ओळख सांगतो, पण आता भाजपाची ओळख पार्टी विदाऊट एनी डिफरन्स अशी झाली आहे, असं मत ऑर्गनायझरमध्ये मांडलेलं आहे. मागच्या निवडणुकीत भाजपासोबत शिवसेना होती. आता एकनाथ शिंदेंची शिवसेना सोबत असताना अजित पवारांनाही घेण्यात आलं. त्यामुळे भाजपानं स्वतःची ब्रँड व्हॅल्यू कमी केली आहे. त्यामुळेच राज्यात पक्षाला फटका बसलेला आहे. विशेष म्हणजे भाजपा आणि शिंदे सेना या दोन प्रमुख पक्षांकडे बहुमत होतं, पण तरी देखील अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला युतीत घेतलं, त्याची गरज काय होती असा सवाल ऑर्गनायझरमधून करण्यात आलेला आहे. राजकीय वास्तव आपल्याला कळतं असा पक्षातल्या अनेकांचा समज झालेला आहे, पण हा त्यांचा भ्रम आहे. निकालानं ते सिद्ध केलंय. संघाकडे दुर्लक्ष करण्यात आलं, म्हणजे निवडणुकीत सहकार्य करण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांशी भाजपातर्फे संपर्क देखील साधण्यात आला नाही. निस्वार्थीपणे काम करणाऱ्या समर्पित कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष करण्यात आलं, जे योग्य नव्हतं, असं यात मत मांडण्यात आलेलं आहे. लोकसभा निवडणुकीत बहुमत गाठण्यापासून भाजपा बत्तीस जागा दूर राहिला. ऑर्गनायझरमध्ये टीकात्मक विश्लेषण तर आहेच आहे, पण त्यासोबतच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनीही निकालानंतर टीकात्मक भाष्य केलं होतं. खरे स्वयंसेवक अहंकारी नसतात, समर्पित संघ स्वयंसेवकांकडे दुर्लक्ष करण्यात आलं असं एक जे म्हटलं गेलंय त्याला एक संदर्भ देखील आहे. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा काय म्हणाले होते आठवते? ते म्हणाले होते, अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळातला भाजपा आणि आत्ताचा भाजपा यामध्ये बराच फरक आहे. भाजपा आता मजबूत पक्ष बनला असून आम्हाला संघाच्या मदतीची गरज उरली नाही, अशा आशयाचं वक्तव्य त्यांनी केलं होतं. त्यावरून संघात प्रचंड नाराजी आहे. मोदींचा चेहरा समोर ठेवून निवडणूक लढवली गेली हे अयोग्य आहे. यावरून भाजपानं आखलेली निवडणूक स्ट्रॅटेजी दिसून येते, ज्याचे परिणाम समोर आहेत, अशाच कानपिसक्या या लेखामधून देण्यात आल्या. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.